बालरोगतज्ञ डॉक्टर महावीर अलदर यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण डॉक्टर महावीर अलदर यांची यशोगाथा जाणून घेणार आहे. आज डॉक्टर महावीर अलदर यांचा जन्मदिवस. लहानपणापासून जिद्द, चिकाटी, कष्ट करण्याची धडपड आणि मोठेपणी काहीतरी चांगले कार्य करून आई वडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी मनात असलेली ईर्ष्या, याच ईर्षेने पेटून वैद्यकीय शाखेत प्रवेश घेतला व त्यात वैद्यकीय शिक्षण संपादन करून विशेषतः लहान मुलांना रुग्णसेवा देण्यासाठी BAMS MD ही पदवी धारण करून अगदी लहान मुलांपासून ते 18 वर्षापर्यंत नवजात शिशु व लहान मुलांचे आजारपण दूर करण्याचे आज तागायत पवित्र काम त्यांच्याकडून होत आहे. त्यांच्याकडे अनेक गोरगरीब अल्प उत्पन्न गटातील लोक आपल्या मुलाबाळांचे आजारपण दूर करण्यासाठी येत असतात. समाजसेवेची वृत्त अंगीकार करून गोरगरीब रुग्णांना महागड्या वैद्यकीय सेवा परवडत नसल्याने त्या सर्व अल्प उत्पन्न गटातील लोकांसाठी त्यांनी राज्य शासन व केंद्र शासनाची आरोग्यविषयक असलेली एकत्रित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये सुरू केली व या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मोफत वैद्यकीय सेवा देऊन त्या लहान मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचे पवित्र काम करत आहेत. आज तागायत त्यांनी सदर योजनेअंतर्गत शेकडो बालकांवर मोफत वैद्यकीय उपचार केले. हीच समाजसेवेची आपुलकी त्यांना एका वेगळ्या उंचीवर घेऊन जात आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुढील कार्यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.